मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला, बरेच विद्यार्थी कालच्या आजच्या चाचणीचे गुण सांगत आहेत. ओके सर, तुम्ही खूप छान शिकवता, मला खूप छान समजते. हर्षद, ओके बेटा, चला धन्यवाद. बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. ओके, मागच्या काही तासामध्ये आवाज ब्रेक होत होता, त्यामुळे आपण थोडासा चेंज केलेला आहे. आता आवाज ब्रेक होणार नाही, एकदम क्लिअर आवाज येईल, थोडासा फॅनचा आवाज येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं. रिपोर्ट क्वालिटी नावाचा असे ऑप्शन असतात, क्वालिटीवर क्लिक करा. त्याखाली ॲडव्हान्स्ड नावाचे एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ, हा क्लास अगदी क्लिअर दिसेल. ओके, क्वालिटी वाढवण्याचं एक कारण आहे की आपल्या डोळ्याला त्रास होणार नाही, ताण पडणार नाही. ओके, कमीत कमी वेळामध्ये आपण हा क्लास घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला तर वळूया आजच्या आपल्या या उतारा क्रमांक 14कडे. माय विजन नवोदय ॲडमिशनमध्ये आपण भाषा विषयाचे जवळपास 300 ते 350 उतारे घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे हे भाषा विषयाचे उतारे आहेत आणि उतारांमध्ये आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळावेत या दृष्टीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे उतारे, त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे आपण घेत आहोत. चला तर विद्यार्थी, ओके बेटा प्रांजल, आता कोणीही कमेंट करणार नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो, जस्ट मिनिट, आपण थोडीशी सेटिंग राहून गेलेली आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, ब्रश घ्यायचा राहिला होता. आज आपण उतारा क्रमांक 14 पाहणार आहोत. दोन उतारे घ्या ना प्लीज. ओके, आपण दोन दोन उतारे पण घेऊया, परंतु जास्त वेळ आपल्याला मोबाईलवरती स्क्रीनिंग नको, म्हणून आपण कमीत कमी वेळामध्ये आणि भरपूर उतारे होतील, 350 पेक्षाही जास्त घेऊया. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक 14 आहे. यापूर्वीचे 13 उतारे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक प्लेलिस्ट दिलेली आहे, किंवा आपल्या चॅनल गेल्यानंतर नवोदय 2025 अशा पद्धतीची एक प्लेलिस्ट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत शिकवलेले सर्व उतारे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सराव चाचणी आजची सोडवली नाही त्या विद्यार्थ्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा चाचणी दिलेली आहे आणि आपल्या ग्रुपवरती सुद्धा आहे, किंवा कुठेच मिळत नसेल तर govardhanshinde.blogspot.com असं सर्च करा गुगलवर, तुम्हाला चाचण्या सोडवायला मिळतील. ओके विद्यार्थी मित्रांनो, चला उतारा क्रमांक 14 आता आपण पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक समजपूर्वक वाचूया. हे प्रश्न आणि पर्याय आपल्याला डोक्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन अचूक मिळेल. या उद्देशाने उतारा आपण नंतर वाचणार आहोत. ओके, आता कोणीही कमेंट करू नका. प्रश्न पहिला आहे, मृत पेशी कोठे असतात? ओके, पर्याय ए पायाच्या स्नायूत, बी हातात, सी बोटांच्या टोकावर आणि डी डोक्यात. ओके, बघूया उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. फक्त प्रश्न आपल्याला समजला पाहिजे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2. आता लिहून घेण्याची पण घाई करू नका. ओके, हातावर सुरकुत्या कशामुळे पडतात? पर्याय ए पाण्यात हात बुडविल्यामुळे, बी पाणी शोषून ती फुगल्यामुळे, सी अतिथंडीमुळे आणि डी उष्णतेमुळे. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर, पेशी फुगण्याची क्रिया जलद होते. पुढे डॅश दिलेला आहे. ओके, क्लास सुरू केलेला आहे बेटा. पर्याय ए सोड्याच्या पाण्यामुळे, पहा पेशी फुगण्याची क्रिया, बी गरम पाण्यामुळे, सी क्षार नसल्यामुळे आणि डी हवेच्या दाबामुळे. योग्य उत्तर आपल्याला उत्तरात सापडणार आहेच. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, हातावरील बोटांच्या कातडीतून काय बाहेर येते? किती सोपा प्रश्न आहे, परंतु काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए जिवंत पेशी, बी मृत पेशी, सी पाणी आणि डी क्षारयुक्त पदार्थ. बघूया आपण योग्य उत्तर नंतर पाहणार आहोत. पुढचा प्रश्न, शब्दसंपत्तीवर आधारित एकतरी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो, शीर्षकाचाही प्रश्न विचारला जातो आणि म्हणून शब्दसंपत्ती वाढवा. विद्यार्थी मित्रांनो, मी आतापर्यंत समानार्थी शब्द, तेही प्रत्येक अक्षरापासून सुरू होणारे समानार्थी शब्द मी देत आहे. अ पासून सुरू होणारे शब्द मी दिलेले आहेत. समानार्थी शब्द जवळपास 100, 150 किंवा 200 पेक्षाही जास्त असतील ते. आ पासून सुरू होणारे शब्द लवकरच मी देणार आहे, परंतु ज्यांनी अ पासून सुरू होणारे शब्द लिहिले नाहीत किंवा अभ्यासले नाहीत किंवा पाठ केले नाहीत त्यांनी मला वैयक्तिक कमेंट करा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला ते शब्द देईन. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही? पर्याय ए तहान, बी जल, सी कर आणि डी आच्छादन. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे आता आपल्याला शोधायची आहेत आणि ही उत्तरे शोधण्यासाठी मात्र काळजीपूर्वक वाचावं लागणार आहे. हा उतारा क्रमांक 14 आहे. वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता उतारा मोठ्याने वाचायचा आहे, समजपूर्वक वाचायचा आहे, आकलनपूर्वक वाचायचा आहे. नीट दिसत नाही म्हणतायत विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच सांगतोय की तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आता मी उतारा वाचतोय, तुम्ही सुद्धा उताराचा प्रत्येक वाक्य शब्द काळजीपूर्वक वाचत चला, जेणेकरून एखाद्या शब्दाचा अर्थ जर समजला नसेल तर लगेच कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करेन. आपल्या हातावर एका विशिष्ट पेशींचे आवरण असते. आवरण म्हणजेच आच्छादन असते. आपल्या हातावर विशिष्ट पेशी असतात, या पेशी पाणी शोषून घेऊन फुगतात. आता शास्त्रीय कारण वगैरे आपण त्याच्यात जास्त जाणार नाही, उतारात काय सांगितलं तेवढंच पाहूया. या ज्या पेशी आहेत त्या पाणी शोषून घेतात आणि फुगतात असं म्हटलेलं आहे व प्रसरण पावतात म्हणजे मोठ्या होत जातात. आकुंचन आणि प्रसरण यातला फरक लक्षात आला असेल आपल्याला. त्यामुळे हातावर सुरकुत्या पडतात. पहा, या पेशी प्रसरण पावल्यामुळे काय होतात, हातावर सुरकुत्या पडतात. ओके, सुरकुत्या आपल्याला लक्षात आलं असेल. या पेशी विशेषतः बोटांच्या टोकावर जास्त प्रमाणात असतात. या ज्या पेशी आहेत त्या पेशी कुठे असतात, बोटाच्या टोकावर जास्त असतात. त्यांना मृत पेशी असे नाव आहे. डेड सेल ज्याला म्हणतो आपण. ओके, मृत पेशी असं नाव आहे. सोड्याच्या अगर क्षाराच्या पाण्यामुळे ही पेशी फुगण्याची क्रिया जलद होते. पहा, यावर प्रश्न विचारलेला आहे. सोड्याचं पाणी ज्याला किंवा आपण क्षाराचं पाणी म्हणून, त्या क्षाराच्या पाण्यामुळे ही पेशी फुगण्याची जी क्रिया आहे ती जलद होते, लवकर होते, वेगाने होते व त्यामुळे हातावर लवकर सुरकुत्या पडतात. काही विद्यार्थ्यांच्या हातावर सुरकुत्या दिसतात, त्याचं कारण ते आहे. पुष्कळ वेळा हातावरची सालटी गेलेलीही पाहण्यात येते. उन्हाळ्यामध्ये वगैरे हातावरची जे सालटी आहे, ज्याला आपण कातडी म्हणतो, त्वचा म्हणतो, ती निघून सुद्धा जाते.
मृत पेशींची संख्या जास्त होऊन हातावरील बोटांच्या अगर तळहाताच्या कात्रीतून ह्या बाहेर पडतात. कातडीतून असं वाचायला पाहिजे, त्या कातडीतून ते बाहेर पडतात. हातास कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. हाताला त्रास न होता या पेशी, मृत पेशी बाहेर पडतात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अगदी छोटासा उतारा. आता आपण यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. बरेच विद्यार्थी प्रश्नाची उत्तरे द्यायला सुरू करत आहेत. प्रश्न पहिला, मृत पेशी कोठे असतात? ए पायाच्या स्नायूत, बी हातात, सी बोटांच्या टोकावर आणि डी डोक्यात. काय म्हटलं ते? सुरकुत्या म्हणजे काय? म्हणजे आपल्या हाताला बारीक बारीक घडी पडणे. ओके, हाताच्या कातडीला, जसं वयस्कर म्हातारे व्यक्ती असतात त्यांचा चेहरा कसा असतो पहा, सुरकुत्या सुरकुत्या पडलेल्या असतात. ओके, चला सुशांत, गवळी, मनस्वी, स्वरा, ओके, सक्षम, सिद्धी, श्रेयस, सई, लावण्य, शिवप्रसाद, आदित्य, शिवकांत, सार्थक, श्रेयस, स्वामी, अपेक्षा, आरुषी, श्रेयस, शुद्रिक, व्हेरी गुड बेटा. स्वरा, वेदिका धर्मे, सर एकदा उतारा दाखवा. ओके, एकदा उतारा दाखवणार आहे ज्यांना अगदी छोटासा उतारा आहे. वरद होनमाने, व्हेरी गुड बेटा. भावेश, तनुश्री माने, ओम, हसन, नाव लिहित चला. बरेच विद्यार्थी फक्त पर्याय लिहित आहेत, फक्त पर्याय लिहू नका. प्रश्न, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक, तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ओके सर, मला एकचं उत्तर. Okay, Sarthak, Ayush Lomte, Anurag, Sasmit, Shreyas, Shyam, very good. Kavya, Sasmit, very good. Sarthak, Shreyash, Archit, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. बघूया आपण, मृत पेशी कोठे असतात? पायाच्या स्नायूत असतीलही, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय माहीत आहे यापेक्षा उतार्याने काय सांगितलं आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. हातात असतात, परंतु पुढे आणखी पुढचा पर्याय आपण वाचलाच नाही. बोटांच्या टोकावर हे उत्तर होऊ शकतं, डोक्यात नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. Very good. काय म्हणताय सचिन देशमुख सर, तुम्ही दिलेल्या समानार्थी व विरुद्ध शब्द पाठ. ओके, पाठ केले, अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न दुसरा, हातावर सुरकुत्या कशामुळे पडतात?
वैशाली पोटे. ओके बेटा. प्रश्न क्रमांक 2, पर्याय ए पाण्यात हात बुडविल्यामुळे, बी पाणी शोषून पेशी फुगल्यामुळे, सी अतिथंडीमुळे आणि उष्णतेमुळे. चला आदित्य, अथर्व, पार्थ, श्रेयश, रोशनी, सपना, ओके, शिवतेज, हर्षद, सुशांत, यशराज, पार्थ, सई, अनुष्का, लावण्या, कस्तुरी, सवराते. नाव लिहित चला बेटा. स्वरा, लावण्य, ओके, सस्मित, काव्या, अपेक्षा, सिद्धी, ओके, चल, व्हेरी गुड. श्रेया, अथर्व, वेदिका धर्मे, आरुषी, ओम भगत, शिवप्रसाद, विराट, आयुष, सिद्धांत, स्वामी, आदित्य, आर्यन, व्हेरी गुड. वरद, सानप, भावेश, तनुश्री, लावण्य, माने, माने 2-3 आहेत. ओके, नाव लिहित चला. श्रेया, स्वामी, नाव लिहित चला बेटा. यश भिसे, अर्चित, सार्थक, आर्यन. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. पहा, अगदी छोटे छोटे प्रश्न, छोटे छोटे उतारे आहेत, परंतु हे खूप महत्वाचे आहेत. ओके, थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे आपला आता 14वा उतारा चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असं वाटलं नसेल की एवढे उतारे होतील का? पहिला उतारा जेव्हा चालू होता तेव्हा वाटलं नसेल की 14 उतारे होतील. असंच 350 उतारे पण होऊ शकतात आपले. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. हातावर सुरकुत्या कशामुळे पडतात? एका विद्यार्थ्याने सुरकुत्या म्हणजे काय विचारलं होतं, आपल्या लक्षात आलं असेल आता. पाण्यात हात बुडविल्यामुळे होतात का? नाही. पाणी शोषून पेशी फुगल्यामुळे, त्या प्रसरण पावल्यामुळे सुरकुत्या होतात, हे उत्तर होऊ शकतं. अतिथंडीमुळे किंवा उष्णतेमुळे असा उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा तुमच्या समोर. पेशी फुगण्याची क्रिया जलद होते, पुढे डॅश दिलेला आहे. कशामुळे? पर्याय ए सोड्याच्या पाण्यामुळे, बी गरम पाण्यामुळे, सी क्षार नसल्यामुळे आणि डी हवेच्या दाबामुळे. सर मी पण क्लास मध्ये जॉईन होत आहे, नाव आहे सय्यद बेटा. ओके, क्लास किती वाजता आहे ते पाठवा म्हणताय. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेला असेल तर तुम्हाला 10-15 मिनिट अगोदर नोटिफिकेशन येते मोबाईलवरती. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. ओके, अपेक्षा, श्रेयश, साई, सस्मित, माने, ओके, श्रेयश, काय हितिक्षा, ओके, विरजा, राजेश्वरी, सई, साची, अथर्व, श्रेयश, आदित्य, ओके, लावण्य, वेदिका, मला वाटतं वेदिका मागच्या वर्षापासून क्लास करत आहे. चला, व्हेरी गुड. ओम, सार्थक, भावेश, अपेक्षा, मोरे, प्रशांत मोरे नाव लिहित चला बेटा. अनुराग, ओके. श्लोक सर प्लीज उतारा दाखवा. ओके सर, मी सबस्क्राईब केलेला आहे. ओके बेटा, thank you. पहा उतारा, ज्यांना पहा एकदा उतारा, कोणतरी विचारलंय उतारा दाखवा म्हणून. ओके, केतन मोरे काय म्हणताय? सोड्याच्या पाण्यामुळे. ओके, सानप पर्याय क्रमांक ए. श्रेयस, चैतन्य, कार्तिक सर प्रश्न क्रमांक तिसरा ऑप्शन. ओके बेटा, चला. स्वामी, सिद्धांत, आयुष, भगत, प्रांजल. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. योग्य उत्तर काय आहे? पेशी फुगण्याची क्रिया जलद होते सोड्याच्या पाण्यामुळे किंवा क्षाराच्या पाण्यामुळे हे उत्तर होऊ शकतं, परंतु इतर तीन पर्याय पण आपण वाचले पाहिजेत. गरम पाण्यामुळे नाही, क्षार नसल्यामुळे म्हटले, क्षार असल्यामुळे जर असतं तर हा पर्याय होऊ शकला असता, परंतु आपण फसलं पाहिजे, आपण चुकावं म्हणून हे पर्याय दिलेला आहे. हवेच्या दाबामुळे नाही, तर पर्याय क्रमांक ए. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, टाइम सांगा म्हणताय कोणतरी. सय्यद, आपला सध्या सायंकाळी 6-7 वाजता क्लास आहे. सकाळी 7 वाजता आपण बुद्धिमत्तेचा रेकॉर्डेड क्लास घेत आहोत आणि दिवसभर आपण चाचणी सोडवत असतो बेटा. आपल्या ग्रुपवरती सर्व लिंक ते येतात. ज्यांना आपल्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या वर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवा. वर्गाप्रमाणे आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. चला पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, हातावरील बोटांच्या कातडीतून काय बाहेर पडते? सोपा प्रश्न आहे. पर्याय ए जिवंत पेशी, बी मृत पेशी, सी पाणी आणि डी क्षारयुक्त पदार्थ. चला श्रेया, व्हेरी गुड. वैशाली पवळे नाव लिहित चला. यशराज, श्रेयश सर लिंक आली. ओके, अथर्व, सई, सार्थक, कस्तुरी, व्हेरी गुड बेटा. चला व्हेरी गुड. सक्षम, मनस्वी, आरुषी, श्लोक, स्वरा, अनुष्का, ओम, सार्थक, तृप्ती, श्रेयश, सिद्धी, व्हेरी गुड बेटा. चला हितिका का रितिका, ओके. विरजा सर तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद. साई निंबाळकर, ओके. तुमच्या कमेंट वेगाने जात आहेत, एखाद्याचं नाव जरी नाही आलं तरी हरकत नाही, फक्त आपल्या उत्तराकडे लक्ष द्या. एखादा प्रश्न का चुकत आहे याकडे लक्ष द्या. चला व्हेरी गुड. योग्य उत्तर पाहूया आपण. हातावरील बोटांच्या कातडीतून काय बाहेर पडते? जिवंत पेशी बाहेर पडतात का? नाही. मृत पेशी होय. पाणी किंवा क्षारयुक्त पदार्थ असं उत्तरात काही सांगितलं नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला व्हेरी गुड. मोरे मृत पेशी असं लिहित आहे, व्हेरी गुड.
ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. आता शेवटचा प्रश्न आणि शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न. शब्दसंपत्तीचे काठीण्य पातळी वाढवणार आहे, लक्षात ठेवा. परंतु एकदाच नाही, तुम्हाला ती भीती वाटेल म्हणून, परंतु हळूहळू वाढवल्यानंतर तुमच्या लक्षातही येणार नाही की काठिण्य पातळी किती वाढवली. ओके, चला सर, माझी दीदी पण या क्लासमध्ये होती, सना आहे, तुम्ही खूप चांगले शिकवता, मी खूपदा पाहिले. ओके बेटा, चला धन्यवाद. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही? पर्याय ए तहान, बी जल, सी कर, डी आच्छादन. कोणत्या अर्थाचा शब्द पहा, तो शब्द डायरेक्ट जरी आला नसेल तर त्या अर्थाचा शब्द म्हणजे समानार्थी शब्द उतार्यात आला नाही असं त्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही. ओके, आता कोणकोणते आलेले आहेत ते पाहूया आपण. ओके, बरेच विद्यार्थी सी म्हणत आहे, कोणी डी म्हण, आच्छादन. ओके सर, मी नवोदयसाठी सोलापूरला जाणार आहे. Okay, question Ayush, Parth. Okay, बरेच विद्यार्थी डी ए उतारा दाखवा असं म्हणताय. पहा, इथले शब्द वाचा, कोणत्या अर्थाचा शब्द आला नाही? तहान का जल, कर आणि आच्छादन. कर म्हणजे हात, आच्छादन म्हणजे इथं उतार्यात आलेला आहे. पहा या ठिकाणी. ओके, आता उतारा पहा, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. आवरण म्हणजे आच्छादन आलेलं आहे, पाणी म्हणजे जल आलेलं आहे. ओके, त्यानंतर अजून कुठला शब्द होता? कर म्हणजे हात. ओके, हातावर सुरकुत्या पडतात म्हणजे हात. ओके, हा पण शब्द आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या अर्थाचा शब्द विचारलेला आहे, म्हणजे आवरण म्हणजे आच्छादन आलेला आहे, पाणी म्हणजे जल, जल हा शब्द आलेला आहे, हातावर म्हणजेच कर हा पण शब्द या अर्थाचा शब्द आलेला आहे. तहान हा शब्द या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, जल आलेला आहे, कर आलेला आहे, आच्छादन आलेला आहे आणि म्हणून तहान हा शब्द किंवा या तहान या शब्दाच्या अर्थाचा या अर्थाचा शब्द ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 14 घेतलेला आहे. यापूर्वीचे उतारे आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा. हे प्रश्न आणि पर्याय नंतर क्लास संपल्यानंतर पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करून किंवा आपल्या चॅनलवर जाऊन ते प्रश्न मात्र वहीत लिहून घ्या. ओके, खूप सारे विद्यार्थी, जवळपास 30 ते 40 विद्यार्थ्यांनी प्रश्न लिहिलेले मला पाठवलेले आहेत, त्याचे फोटो पाठवलेले आहेत. मलाही पाठवा, वाटलं तर तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवत चला. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी 5 पैकी 4 प्रश्नांची उत्तरे बरोबर म्हणतायत. ओके, तृप्ती 4 म्हणत आहे, 5 पैकी 4. ओके, 5 पैकी 5 बरोबर आले. पवळे, व्हेरी गुड. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चाचणी सोडवली नसेल अद्याप तरी चाचणी सोडवत चला. आजची चाचणी आजच सोडवा, उद्याची चाचणी सकाळी पाठवली जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा, माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना पण शेअर करा. हा मोफत क्लास आहे, शेअरचं बटन असतं पहा त्या ठिकाणी. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.